यानंतर एक ब्रेकिंग न्यूज येते. जुन्या पुणे मुंबई महामार्गावरील Dehuroad कॅन्टोन्मेंट बोर्ड हद्दीतील संविधान चौकाजवळच्या पाच उपहारगृह जमीनदोस्त करण्यात आली आहेत. कॅन्टोन्मेंट बोर्डाचं अतिक्रमण पथक, लष्करी बंदोबस्त आणि चार जेसीबीच्या साहाय्यानं ही धडक कारवाई करण्यात आली आहे. यामुळे एरवी गजबजलेला दिसणारा आणि अरुंद वाटणारा हा चौक आता चांगलाच विस्तीर्ण आणि मोकळा दिसू लागला.
जवळजवळ नऊ ते दहा दुकानं म्हणजे शंभर दीडशे लोकांचा रोजगार त्यांना भेटत होता. असं काय आलं की आम्हाला नोटीस न भेटता ही कारवाई यांनी का केली आणि आम्ही यांना रिक्वेस्ट करून बी हे का थांबले नाही आणि सील करून लगेच दुसऱ्याशी पाडायची जी कारवाई केली, त्याच्यामुळं तोंड बघून कामं होतात का काय अशी शंका मला निष्पन्न झालेली आहे.